राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधन्यासाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलेलं आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये राज्य सरकारी, निम सरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर, नगरपालिका, नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी SANGLI यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र शासन या शासन मान्यताप्राप्त संघटनेच्या वतीनं राज्यभर रास्त मागण्यांबाबत शासनाचे दुर्लक्ष होत असून चर्चासत्रे, पत्रव्यवहार मार्फत शासनास जागृत करूनही शासन दरबारी उदासीनता दिसून येते आहे. या विरोधात संघटनेने तीव्र संघर्षाचे रणशिंग फुंकण्यात येणार आहे. गुरुवारी लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. जुनी पेन्शन, सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी, वेतन त्रुटी समितीचा अहवाल, PFRDA कायदा रद्द करण्याची मागणी, सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण रद्द करा अशा विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि यावेळी SANGLI जिल्हा राज्य सरकारी, निम सरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर, नगरपालिका, नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीचे निमंत्रक PN काळे, मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष JK Mahadik, कार्याध्यक्ष DG Mulani, चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस गणेश धुमाळ, कोषाध्यक्ष संदीप सकट, कार्याध्यक्ष मिलिंद हारगे आदी पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
मी PN काळे, पुणे विभागीय सचिव आणि SANGLI जिल्ह्याचा निमंत्रक या नात्यानं या ठिकाणी आज राज्य सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीनं धरणे सत्याग्रहाचं आंदोलन करण्यात येतं आहे. कारण राज्यभर आज जे NPS धारक आहेत त्यांच्या मनामध्ये एक वेगळी धारणा झालेली आहे की राज्य सरकारनं आम्हाला जशीच्या तशी जुनी पेन्शन लागू करणं गरजेचं होतं, पण त्यांनी तसं न करता OPS, NPS आणि सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला. परंतु मार्च 2025 अखेर त्यांनी आपल्याला ऑप्शन्स देण्यासाठी मर्यादा घातलेली आहे. पण वास्तविक अद्याप राज्य शासनानं कोणतेही शासकीय परिपत्रक काढलेलं नसल्यामुळं कर्मचाऱ्यांना नेमकं कोणती योजना लिहून द्यायची हे अद्याप समजलेलं नसल्यामुळं मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळं आमची एक विनंती आहे या आंदोलनाच्या निमित्तानं की राज्य सरकारनं ताबडतोब आमच्या जुन्या पेन्शन संदर्भात निर्णय घ्यावा, जुनी पेन्शन जशीच्या तशी लागू करावी आणि कोणत्याही प्रकारचं जे अंशदान आहे ते अंशदान कपात न करता ती रक्कम कर्मचाऱ्याला व्याजासहित परत करावी, राज्य सरकारला परत करावी, अशी या आंदोलनाच्या निमित्तानं आमची पहिली मागणी आहे. त्याचबरोबर केंद्रानं आठवा वेतन आयोगाची स्थापना केलेली आहे, ते आठवा वेतन आयोग सरकारनं लागू करावा. त्याचबरोबर रिक्त पदं तात्काळ भरावीत, कारण रिक्त पदाचा 50% बोजा आज हे आमचे कर्मचारी उचलत आहेत. कर्मचारी कमी असल्यामुळं कर्मचाऱ्यांवर प्रचंड मोठा शासकीय कामाचा ताण आहे आणि या ताणतणावाखाली प्रत्येकाला BP आणि शुगरशिवाय जगता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत सरकारनं ही रिक्त पदं भरली पाहिजेत, त्याचबरोबर अनुकंपा तत्वावरची पदं भरली पाहिजेत. त्याचबरोबर आज शासकीय कार्यालयामध्ये जी हाणामारी होते, गुंड प्रवृत्तीचे लोक येऊन शासकीय कामात अडथळा निर्माण करतात, अशांना अजामीनपात्र गुन्हा दाखल केला पाहिजे. अशा अनेक मागण्यांसाठी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शासकीय महाराष्ट्रातले 17 लाख कर्मचारी आज आंदोलन करतायत. SANGLI जिल्ह्यातले विविध खात्यातले शासकीय कर्मचारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 10-20-30चा प्रश्न अजूनही सरकारनं निकाली काढलेला नाही, त्यामुळं शिक्षकांचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत, जिल्हा परिषदेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या सगळ्या प्रश्नासंदर्भात आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निवेदन देतोय आणि हा निदर्शनाचा कार्यक्रम संपवतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.